डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. कोरोना रेस्क्यू ऑपरेशनमधील आमदार निलेश लंके यांनी दिलेल्या योगदानाची दखल घेत फ्रान्सच्या थेम्स इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीच्या वतीनं त्यांना होनोरिस कॉसा डॉक्टरेट या मानद पदवीनं शनिवारी गोव्यातील पणजी या ठिकाणी doctor Ripu Rajan Sinha, doctor Arun Omini, doctor Priyadarshini Nayak, doctor Sangramsingh Ramrao Mali यांच्या हस्ते सन्मानित केलं गेलं. मार्च 2020मध्ये कोरोना महामारीनं जगभर थैमान घातल्यानंतर आमदार निलेश लंके यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कोरोना बाधितांवरील उपचारासाठी स्वतःला झोकून दिलं. सरकारकडून लॉकडाऊन जाहीर झाल्यानंतर हातावर पोट असलेल्या नागरिकांसाठी त्यांनी अन्नछत्र सुरू करून त्यांची उपासमार होऊ दिली नाही. लॉकडाऊनमुळे परराज्यांमधील नागरिक त्यांच्या घरी परतत असताना त्यांच्या भोजनाची, निवासाची व्यवस्था करण्यासाठी आमदार निलेश लंके यांनी पुढाकार घेतला. नगर पुणे नगर कल्याण महामार्गावरून परराज्यामध्ये अनवाणी जाणाऱ्या वाटसरूंना चपलांचीही व्यवस्था त्यांनी करून दिली. तर आमदार निलेश लंके यांच्या योगदानाची देशविदेशामध्ये दखल घेतली गेली आणि त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलं गेलंय. गोव्यातील पणजी या ठिकाणी पार पडलेल्या पदवी प्रदान कार्यक्रमाप्रसंगी प्राध्यापक संजय लाकूडझोडे, सुदाम पवार, ॲडव्होकेट राहुल झावरे, भाऊसाहेब भोगाडे, अनिल गंधाकते, कांतीलाल भोसले, अभय नांगरे, दादा दळवी, सुरेश फापाळे, नाथाजी बोरकर, शुभम दाभाडे यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Mr. Nilesh Lanke, PhD in Social Service with special reference to contributions in Corona rescue operations. Mr. Nilesh Lanke, many congratulations to you, gentlemen.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.